मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत, थेट जाऊयात.
संत साहित्य सीबीएसई अभ्यासक्रमाच्या माध्यमातून संस्कृत, मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा चारही भाषांमध्ये शिकवलं जात आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं एक ज्ञान या ठिकाणी मुलांना प्राप्त होत आहे. विविध वाद्य वाजवण्याचा त्या ठिकाणी प्रशिक्षण त्यांना मिळत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे अभंग गाण्याचं त्यांना प्रशिक्षण मिळत आहे, गायनाचं प्रशिक्षण मिळत आहे. आणि आपल्याकडे एक जी काही मोठी वारकरी परंपरा आहे आणि त्यासोबत एक कीर्तनकारांची परंपरा आहे, अशा सगळ्या परंपरा जपण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि याला एक वैश्विक स्वरूप दिलेलं आहे. म्हणजे ही मुलं आता केवळ भारतापुरतं नाही तर उद्याच्या काळामध्ये इथलीच मुलं विश्वामध्ये आपला भागवत धर्म पोचवू शकतील अशा प्रकारचं ट्रेनिंग त्यांना दिलं जात आहे. त्यामुळे अतिशय सुंदर ही संकल्पना आहे. आताच सदानंद मोरे साहेबांनी आम्हाला पुढचा याचा काय प्लॅन आहे तो देखील सांगितला. जो काही पुढचा याचा एक संकल्प आराखडा तयार करण्यात आलाय त्याला महाराष्ट्र सरकार पूर्ण मदत करेल.
पुढं आता राज्यभर याचा विस्तार व्हावा अशी पण इच्छा या ठिकाणी व्यक्त केली जाते.
नाही, आपण त्यांनी एक खूप चांगली गोष्ट सांगितली की आपण अशा प्रकारचं एक संतपीठ हे पंढरपूरला तयार करतोय आणि एक आपण आळंदीला देखील तयार करतोय.
तर
तर या सगळ्या गोष्टींचं एक प्रकारे एकमेकाला पूरक अशा प्रकारची सिनर्जी त्याची व्हावी या दृष्टीनं, ज्यातनं अतिशय परिपूर्ण अशा पद्धतीनं आमची भावी पिढी तयार व्हावी, या खूप चांगली संकल्पना त्यांनी मांडली आहे.
क्लस्टर.
त्यामुळे आमचा प्रयत्न असेल की याला एकमेकासोबत कसं जोडून घेता येईल.
या संतपीठाचा स- म- विषय निघालाच आहे, तर त्याला जोडून आज एक विषय चर्चेत आहे, तो म्हणजे हिंदी कंपल्सरी केल्याचा, अनिवार्य केल्याचा. अ, तुम्ही काय सांगाल? मोरे दादा सुद्धा इथेच आहे. आता याच्यावरून खूप वादंग आधीच झालाय.
असं आहे की आधी आपण अनिवार्य केली होती, काल जो जी आर काढला त्यात अनिवार्यता काढून टाकली आहे. आता आपण असं म्हटलेलं आहे की कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल. तीन भाषेचं सूत्र नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्यांनी केलं, ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा, त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे. एक स्वाभाविकपणे आपल्याकडे इंग्रजी लोक स्वीकारतात, त्यामुळे कुठलीही तिसरी भारतीय भाषा, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हिंदी म्हटलं होतं कारण हिंदीचे शिक्षक आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात, पण आता आपण ती अनिवार्यता काढून टाकलेली आहे. कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल. त्याकरता वीस विद्यार्थी असले तर शिक्षक देखील दिला जाईल, ऑनलाईन पद्धतीनं देखील ट्रेनिंग दिलं जाईल. त्यामुळे आज जो बदल आपण केलेला आहे तो तिसऱ्या भाषेमध्ये हिंदीची अनिवार्यता काढण्याचा आणि कुठलीही भारतीय भाषा शिकण्याचा पर्याय आपण विद्यार्थ्यांना दिलेला आहे. मला एकच गोष्ट सांगायची आहे की आपण सगळे लोक इंग्रजीचा पुरस्कार करतो आणि भारतीय भाषांचा तिरस्कार करतो, हे योग्य नाही आहे. भारतीय भाषा इंग्रजीपेक्षा चांगल्या आहेत. ठीक आहे, आता इंग्रजी व्यवहार भाषा झाली आहे, पण या नवीन शैक्षणिक धोरणाने सगळ्यात महत्त्वाचं काम जर काही केलं असेल तर मराठीला ज्ञानभाषा बनवण्याचा मार्ग खुला केला आहे.